श्रेयसला इतके वर्ष आता ओळखते ना, म्हणजे अगदी मला वाटतं तुझी मालिका चालू होती तेव्हापासून आम्ही पाहायचो ठाण्याला, मुलुंडला. तर मला एक प्रश्न विचारायचा आहे, अनोखी गाठमध्ये तुझा जो लुक आहे तो असा 40शीतला वगैरे असा 45शीतला एजड माणूस आहे, पण आत्ता आम्ही जे तुला पाहतोय म्हणजे तू इतक्या सगळ्यातनं बाहेर आल्यावर पण तू यंग दिसतोयस आणि जे तू मला वाटतं आतून फील करतोस ते चेहऱ्यावर आपल्याला दिसतं असं नेहमीच म्हणतात. पण मला असं म्हणायचं की तू आत्तापर्यंत जे तुझे सिनेमे पाहिले ना, तर तू असा गुड बॉय असाच आम्हाला दिसलायस. पण जेव्हा कॉलेज लाईफ तुझं होतं, तू तसाच गुड बॉय होतास की मिश्चिवियस होतास, तूही खटाळ होतास, तुझे दिवस ते कसे होते? आज आठवताना कसं वाटतंय ते सगळं बॅक?
नाही, मिस्चिवस होतो आणि आम्ही सगळे ॲक्च्युली नाटकामध्ये जी गँग होती आम्ही खूपच म्हणजे मस्त. आमची ती जी रूम होती साधारण असाच मोठा आमचा हॉल होता ड्रामाचा आणि ते आमचं टेम्पल असल्यासारखं आम्ही वर्शिप करायचो. आणि पण तिकडेच सगळ्यांचे बर्थडेज पण साजरे व्हायचे, सगळे सण पण तिकडे साजरे व्हायचे. सो एकत्रित आम्ही खूप मजा करायचो. हल्लीच मला कोणीतरी म्हणालं की अरे रोज डे आहे, रोज डे. सो रोज डेचं एक आमची आठवण अशी आहे की आमच्या ड्रामा रूममध्ये, because ground फ्लोअरला होतं, तर जेवढ्या मुलांनी सगळ्यांनी रोजचे जे ऑर्डर्स सांगायचे ना, मेरे 50 रोज, 100 रोज वगैरे, ते सगळे आमच्या ड्रामा रूममध्ये येऊन एकत्रित व्हायचे आणि मग तिकडनं कोणाकोणाच्या ऑर्डर्स आहेत ना ते असे वेगवेगळे करायचे आणि मग ती त्या त्या मुलींकडे ती फुलं जायची. आता कुठली मुलगी मोजत बसणार आहे का 100 रोज दिलेत की 150 रोज दिले? एक गुच्छा आला हातामध्ये, हो हो झालं, तिचं काम झालं. सो त्या 100मधनं आम्ही 25-25 काढायचो आणि मग ते आमच्याकडनं आम्ही वेगवेगळ्या मुलींना <laughs> द्यायचो. त्यामुळे आम्हाला एक रुपया खर्च करायला लागायचा नाही. असं आमचं इवन आमची जी कॉन्टेस्ट असायची, टॅलेंट कॉन्टेस्ट म्हणून, त्यात पासेस प्रत्येक वर्गामध्ये 5 पास देणार असं असायचं. तर ते पण आमचीच पोरं, ड्रामाचीच पोरं जायची प्रोफेसर्स बरोबर आणि हातामध्ये इथे अशा चिठ्ठ्या ठेवायच्या की या क्लासमध्ये मी आहे तर मला पास मिळाला पाहिजे. तर हातात चिठ्ठी ठेवायचा आणि त्या त्या ग्लासच्या ह्याच्यामध्ये चिठ्ठ्यांमध्ये असं असं करायचं आणि मग तो चिठ्ठी काढायचा त्याच्या <laughs> हातातली, हा श्रेयस. <laughs> सो I guess अशी खूप म्हणजे कॉलेजच्या दिवसांमध्ये ऑब्व्हियसली आम्हाला कुपन्स मिळायची कॅन्टीनची. सो ते सगळे जे काय म्हणतात फ्रॉड गोष्टी ज्या <laughs> कॉलेज लेवलपर्यंत तुम्ही करू शकता ते सगळी खूप मस्ती करायचो. पण I guess otherwise जेव्हा काम असायचं तेव्हा all of us used to be very sincere about it.